मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी Mumbai तल्या गिरगाव चौपाटीवरती जाऊन विसर्जनासाठी येणाऱ्या बाप्पांचं स्वागत केलं. बाप्पाच्या कृपेनं राज्य सुजलाम सुफलाम व्हावं अशी प्रार्थना यावेळी अमृता फडणवीस यांनी केली.
गिरगाव चौपाटीवर सध्या आपण आहोत आणि माझ्यासोबत मुख्यमंत्री पत्नी आहेत अमृता फडणवीस. अमृताजी, आज गणेशजींना निरोप देण्याचा खरं तर दिवस आहे. थोडीशी हुरहुर वाटते. तुमच्या घरी सुद्धा गणपतीचं आगमन झालेलं होतं, तुमचा गणपती सुद्धा विसर्जित झालेला आहे आणि आता आपण जे गिरगाव चौपाटीवर माहोल बघितला की अनेक जण तुम्हाला सुद्धा अभिवादन करतायत, काय सांगाल? तुम्हाला सुद्धा काही मागण्या करतायत, काय सांगाल?
सर्वप्रथम हो, मनात थोडी अशी हुरहुर आहेच की इतके दिवस आपल्या घरी होते गणेशजी आणि आज त्यांचं Visarjan होत आहे. सगळा जल्लोष जो आहे आज संपतोय. पुढचं वर्ष तर येणारच आहे, त्याची वाट आजपासूनच पाहायला चालू झाली आहे. आणि लोकांना तर किती एनर्जी आहे तुम्ही पाहिलीच असेल, सगळे विसर्जनाला आले आहेत आणि वेगवेगळ्या एरियाजचे प्रकारचे गणपती पाहून छान वाटतंय आणि पुढच्या वर्षाची आत्तापासूनच वाट पाहण्यासारखं झालंय.
बाप्पांकडे काही साकडं घालाल? पुढच्या वर्षी गणपती Bappa लवकर येणारच आहेत, 11 दिवस ते लवकर येत आहेत खरं तर कॅलेंडर प्रमाणे, मात्र बाप्पाकडे पुढच्या वर्षासाठी काही साकडं घालाल का?
मी बाप्पांकडे साकडं जर घालीन तर हेच घालीन की प्रत्येक माणूस आपल्या महाराष्ट्राचा, गरीबातला गरीब किंवा श्रीमंत, सगळे आपल्या आपल्या जागी सुखी व्हावे, त्यांना पूर्णपणे जे पाहिजे ते मिळावं आणि आपला महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावा.